जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे gadchiroli जिल्ह्यातील चामोर्शी तालुक्यातील भेंडाळा येथून चामोर्शी हरणघाट रस्त्याच्या दुरावस्थेविरोधात आझाद समाज पक्ष आणि काँग्रेस पक्षाच्या वतीने भेंडाळा येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आले. दहा दिवसात रस्ता दुरुस्त न झाल्यास महाआंदोलनाचा इशाराही त्यात देण्यात आला. gadchiroli जिल्ह्यातील चामोर्शी हरणघाट रस्ता अत्यंत जीर्ण अवस्थेत असून त्यामुळे होणारे अपघात आणि विद्यार्थ्यांना रुग्णांना होणारा हाल अपेष्टामुळे आझाद पक्ष आणि काँग्रेस पक्षाने भेंडाळा येथे तीव्र चक्काजाम आंदोलन केले. आंदोलनाचे नेतृत्व आझाद समाज पक्षाचे प्रदेश सचिव धर्मानंद मेश्राम, जिल्हाध्यक्ष राज बनसोड आणि काँग्रेसचे तालुकाध्यक्ष प्रमोद भगत यांनी केले. आंदोलनात मोठ्या प्रमाणावर नागरिक, विद्यार्थी सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांनी शाळेत जाण्या येण्यासाठी दररोज त्रास सहन करावा लागत असल्याचेही यावेळी त्यांनी सांगितले. यावेळी जिल्हाध्यक्ष राज बनसोड यांनी प्रशासनावर तीव्र ताशेरे ओढत दहा दिवसात रस्ता दुरुस्त न झाल्यास चामोर्शीत हजारोच्या संख्येने महाआंदोलन केल्या जाईल. दरम्यान आंदोलनस्थळी बांधकाम विभागाचे अधिकारी वड्डे यांनी भेट देत त्यांनी आंदोलनकर्त्याशी जी संवाद साधला आहे तो आपण आता आपल्या स्क्रीनच्या माध्यमातून पाहूया.
व्यक्त करतो. तुम्हाला जे काही तुम्हाला जे काही त्रास उद्भवत आहे त्याच्याबद्दल मलाही कळत आहे, पण काही गोष्टी अशा आहेत की तुम्ही देखील समजून घ्या काय झालेलं आहे काय नाही. तुम्ही आत्ताच सांगितलं की जे काही आहे नवीन काम मंजूर झालंय, आम्हाला त्याच्याबद्दल काहीही शंका नाहीये, मान्य आहे. झालं असं आहे की आपल्याकडं पावसाचं प्रमाण पण जास्त आहे. तुम्ही रस्ता जर बघितला, रस्त्याची लेवल आणि शेतीची लेवल एकसारखी आली आहे, तुम्ही हे तरी मान्य करताय. ज्या वेळेस आपल्या शेतामध्ये पाणी दिलं जातं ते सर्व पाणी जे आहे ते रस्त्याच्या खाली जातं.
हा सर,
त्याचा परिणाम तांत्रिक बाबू, फक्त तांत्रिक बाबी जी आहेत ना थोडं आपण समजून घेऊया, त्याच्यानंतर मी तुमच्या विषयाला हात घालतो सर.
हा सर, ऍक्च्युली दोन वर्षा अगोदर तो काम करण्यात आला होता. तो जेव्हा निकृष्ट दर्जाचा असताना हा त्यांचा बिल पूर्णपणे कसा निघाला आणि क- कशा पद्धतीने ते काढण्यात आलं?
हाच काम जिथं उभा होतो एक महिना नाही चालला.
लक्षात घ्या, काम पूर्ण झालेलं आहे दोन वर्षा अगोदर, हे मान्य करतोय, ठीक आहे.
दोन नाही सर, एक वर्ष मागच्या वर्षी केला हा काम. चार कोटीचं काम दोन वर्ष नाही झाले.
त्याच्यानंतर त्याच्यामध्ये काय झालेलं आहे, पुढचा जो प्रकार आहे ई एन पाटील त्यांच्या प्लांटच्या समोरचा जो आहे त्या कामाला आपल्याला मला वाटतं साडेतीन वर्ष झाले.
हा हा हो, त्याला त्याला एक वर्ष बाद नाही ना दोन.
तेव्हा तिथं तिथं पाणी थांबलेलं होतं हे तुम्हाला माहिती आहे. डाऊन पोर्शन आहे, वैनगंगेचं बॅकवॉटर आहे, त्याच्यामुळे काय झालेलं आहे, रस्ता खालून सडलेला आहे. त्याचा परिणाम काय होतो, वेळोवेळी रस्त्यामध्ये खड्डे पडतात. हेच आम्ही तांत्रिक बाबी वेळोवेळी मान्य करून तिथे मांडण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर कन्सल्टंट लावून आपण पूर्णपणे याचं सर्वेक्षण केलेलं आहे. त्या सर्वेक्षण वरूनच त्याच्यानंतरच कॉन्क्रीट रोड करायचं ही शासनाची आपण भूमिका शासनासमोर देखील मांडलेली आहे आणि शासनाने ती मान्य केलेली आहे. मी तुम्हाला वारंवार तेच सांगण्याचा प्रयत्न करतो.
तर चामोर्शी हरणघाट रस्त्याच्या प्रश्नावरून राजकीय पक्ष रस्त्यावर उतरले आहेत. प्रशासनाने दिलेले आश्वासन पूर्ण होईल का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. एस भारत न्यूज नेटवर्कचा हा स्पेशल रिपोर्ट भेंडाळा येथून. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.